हाड्या बळी रे.
जैसे ही है, जैसे तोड़ के डाला है पीछे से.
एवढं लोक आपल्या बिल्डिंग मध्ये उल्हास पांडा.
अपने बिल्डिंग हमारा दुश्मन कम नहीं है.
लोकांना काय कमी किडे असतात कसे?
एवढे.
लय वाईट निवृत्तीची लोक आहेत, लय नीच विचार ते तर लय किरकोळ आहे.
आहे आहे. आणि मग पेशा बंद आहे ना खालचे बंद. आम्ही विनवतो आज आमचं बंद, आम्ही बाहेर गेलतो.
काही बांधत नाही त्याला.
नाही नाही.
काही आमच्या विषय काही करत नाही आमचे काही गिरायक पण आहे ना, आम्ही खाली पण नाही
पटलं तर या.
काही असं
अजून दुखते, तुम्ही जाऊ नका. हा, जाऊ नका. ते कसं आहे, दुखतंय अजून. मालक बाईट देतात बरोबर त्यांचं जरा ते बंद करा.
हे कसं झालं? आग कशामुळे लागली काय?
ते काहीतरी कोणी मागून करून घेतलेलं आहे कोणीतरी, ऑटोमॅटिक नाही झालंय. कोणी असेल आमचे कॉम्पिटेटर, त्यांनी केलेलं आहे.
तुम्हाला कधी कळलं की इथं आग लागली म्हणून?
आता 10 मिनटं झाले. एक मुलगी आली होती ते कचरा इथे टाकायला म्हणजे आपल्या दुकानाच्या वेळेस, ते दिसलं त्याला की आग लागली आहे, म्हणून सगळ्यांना बोलून घेतलं आणि हे चाललं होतं.
तुम्हाला काय वाटतं, कशामुळे आग लागली असेल?
कोणीतरी लावले मॅडम, कॉम्पिटिटर असेल आमचे कोणीतरी, त्यांनी केलेले आहे. दुश्मन असेल कोणी आमचं, त्यांनी केलेलं आहे. कंप्लेंट करतो आम्ही पोलीस स्टेशनला.
तुम्हाला कोणावर संशय आहे का?
नाही, तसं सांगता येत नाही ना. आता CCTV आहे फुटेज, आपण बघू कोण आलंय, दिसतील त्याच्यात.
साधारण किती रुपयाचा माल नुकसान झाला असेल साधारण तुमच्या मालाचं?
2.5 ते 3 लाख रुपये.
काय काय माल होता त्यात?
ड्रेस मटेरियल आणि साड्या होत्या त्याच्यात.
अजून काय कॅश वगैरे असं काय होतं का त्यात?
नाही नाही, कॅश वगैरे नव्हतं.
ते म्हणलं मी तिथं आतमध्ये उघडलं.
ते आग
खालचा बी
ये इधर का
वाचले.
जो हेरचा माल आहे ना.
हटा महेंद्र.
नीचे कोई नहीं है? नीचे मुझे
व्यवस्थित लेन जायचे. ए, लेन जा पटापट.
ऊपरे ऊपरे लेन जाने.
उठा, नीचे उठा.
ओ बाई. एक लाईन लावेल. कुठे आहेत सगळे इथं?
कुठे ठेवले?
दशरथ, धर. हे चांगले.
हे लाईट नाही बघ, शॉर्ट झाले बघ.
हा.
हे बी चालू नका करू लाईट.
नाही नाही केलं बंद.
लाईट बंद.
इथं राहू दे, हा.
हा, चालू आहे. इन्व्हर्टरवर चालू आहे.
इमर्जन्सी.